या मार्गाला ववी सुटल्या जाग्याला बारामती या नगराला बारामती या नगराला पाटलाच्या या वाड्याला पाटलाच्या या वाड्याला गवयाची या बाळ बिव गवयाची या बाळ बिव. शाहीर फार पूर्वी काळाला पहिल्या सत्यवाला त्या देव भोळ्या राजाला
आणि बारामती नगराला त्या पाटलाच्या वाड्याला दोन गवळ्याची बाळ त्या जाग्याला
निघून गेली आणि या भिलार सोमरायाला ना तुका रायाला राजमुद्रा केला धनी मुद्रा केला का रे बाबा नो आलासा म्हणून बोलल्या बरोबर. त्यावेळेला आली होती बाळबरी आता बोलाय त्या जागे आला.
काय लागली होती मात्र गवळ्याची बाळा आता सांगायला.
बाबा सांगतो ऐकून घ्या, त्या दिवसाला ब्रेक पडला आमच्या गावाला, ज्याने चाऱ्या वाच्या पाण्या वाचून झाल्या तब्रेका धरणी धरणी टाकायला लागल्या उपाशी मरायला, म्हणून करता चारणी करण्यासाठी आले तुमच्या गावाला.
असं लागलं होतं बोलायला गवळ्यांचं बोलल पाटील ऐकून घेतलंय त्या जाग्याला.
एवढ्या वेगा आता वेळेत एवढ्या दैमात काही होत बघा बोलत काही होत सांगित एका बघाया आता कोण्याला एका या बघेला या गायाचे दैती घालून चारणी करावी. हत्ती हसरत बघा करून उठे तर त्या करून पुरणायाला जाण्या बघा तुमच्या कोरचीला.
त्यावेळी पाटील लागले तर बोलायला, बाबानू सांगतो ऐकून या त्या दिवसाला.
अरे बाबा एक बगला धरा आणि रावा दंडी घालून मात्र त्याच वेळेला
एकच बघलेला धावा रे बाबा गावाला ब्रेका तुम्ही आजच्या दिवसाला. पण आमचा हत्ती चरत करून, होट चरत करून, शिंग्या चरत करून, हाय ब्रेका करून आला जाण्या आणून सुरचीला त्या तरी जागे आला.
असं लागलं होतं गवळ्याच्या बाळासनी ताकीद मात्र द्यायला.
बोलायला या लागेल बेगा लागेल सांगाय लागेल, बोलाय बेगा लागेल बेगा लागेल सांगाय लागेल. अरे सांगली या जिल्ह्याला बेगा जिल्ह्याला, सांगली जिल्ह्याला, विठरायवाडी या गावाला बेगा गावाला, विठरायवाडी गावाला. अरे शेंबडी या कोळीचा बेगा कोळीचा, शेंबडी कोळीचा, संदीप भाऊ या नावाचा बेगा नावाचा, संदीप भाऊ या नावाचा. अरे शेंबड्याच्या या कोळीचा बेगा कोळीचा, शेंबड्याच्या या कोळीचा, शिवाजी भाऊ नावाचा बेगा नावाचा, शिवाजी भाऊ नावाचा. अरे मित्र माझ्या या संघाचा बेगा संघाचा, मित्र माझ्या या संघाचा, कट्टर ते विचार अभियान, कट्टर ते विचार फॅन. अरे भगत माझ्या या देवाचा बेगा देवाचा, अवघड या खानाचा, देवायाच्या या ववीला बेगा ववीला, भगवानाच्या ववीला. अरे उजव्या त्याच्या या हाताने बघा हाताने, पाची देवा या बोटाने, भावा भावा या मिळून बघा मिळून, भावा भावा मिळून. अरे चारे बघा या हजार बघा चार बघा हजार रुपये लावले डोल्याला, माझ्या डोल्याला, ओविकार या मंडळाला. अरे मंडळाच्या वतीनं बघा वतीनं आभार या मानेला, देवा तुझी या कांबाळ बघा कांबाळ, करे या भगता सांभाळ. अहो पाटलांचा, अहो पाटलांचा.